नमस्कार मित्रांनो, आपण पाहताय Kartik Poultry Farm, मुक्काम पोस्ट मढेवडगाव, तालुका श्रीगोंदा, जिल्हा अहिल्यानगर म्हणजेच अहमदनगर. तर मित्रांनो, आज आपला पक्षी हा पासष्ट दिवसाचा झाला आहे आणि आपला जवळजवळ पावणे दोनशे पक्षी शिल्लक आहे मित्रांनो. त्यापैकी एक चाळीस ते पंचेचाळीस मादी आहे आणि मग राहिलेला एकशे तीस ते पस्तीस हा नर आहे मित्रांनो. जर कोणाला घ्यायचा असेल तर जरूर संपर्क करावा. आपलं शेड हे नगर दौंड हायवेवर मढेवडगाव या ठिकाणी आहे. तर आपण आत्ता सध्याला कोंबडा तीनशे रुपये नगाप्रमाणे विकतोय आणि कोंबडी ही अडीचशे रुपये नगाप्रमाणे विकतोय मित्रांनो. कोंबडा सव्वा किलोच्या आसपास वजन आहे कोंबड्याचं. कोंबडी आठशे नऊशे ते हजार ग्रॅमच्या आसपास आहे मित्रांनो. जर कोणाला पाहिजे असेल तर जरूर संपर्क करा. आणि अंड्यासाठी एकदम खात्रीशीर आहेत कोंबड्या. आणि आता थोड्या शिल्लक आहेत, जवळजवळ चाळीसच्या आसपास मादी शिल्लक आहे मित्रांनो. एकविसाव्या दिवशी आपण पाण्यातून त्यांना पुन्हा एक लासोटा लस हे दीडपट देणार आहोत.
आणि नर आहे भरपूर आहे नर, जवळजवळ शंभ शंभर ते सव्वाशे नर आहेत.
आणि पण एकवीस दिवसाच्या आधी आपण त्यांना एक व्हॅक्सिनेशन हे सॉरी इंजेक्शन करणार आहोत.
जर कोणाला जर पाहिजे असेल तर जरूर संपर्क करा.
त्यांना पंखामध्ये इंजेक्शन देणार आहोत, त्यामुळं मर थांबते मित्रांनो.
आणि एकदम चवीला खायला एकदम गावरानची चव आहे.
आणि म्हणजे त्यानंतर मग एक महिन्यानंतर आपण हे हा पक्षी विक्री चालू करणार आहोत.
तर पहा मित्रांनो, जर कोणाला पाहिजे असेल तर
एक महिन्यानंतर म्हणजेच सोळा तारखेनंतर.
आपण हा माल जागेवर देतो, आपण कुठं डिलिव्हरी करीत नाही.
तर मग त्यावेळेस ज्या कोणाला पाहिजे असेल सोळा तारखेला एकवीस दिवस होतात सोळा,
तर चला मित्रांनो, आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
तर एक बावीस तेवीस चोवीस तारखेनंतर विकणार आहोत. तर संपर्क करावा.
धन्यवाद.
धन्यवाद.